नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. सरकारकडून ऑफिशियल नोटिफिकेशनही जारी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या पेन्शन संदर्भात सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आला असून याबाबतचे नोटिफिकेशनही जारी करण्यात आलेले आहे. या निर्णयामुळे आता पेन्शनधारकांचा मोठा फायदा होणार असून या निर्णयाचे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत केले जात आहे. सरकारने कोणता निर्णय घेतला, चला तर पाहूया. सरकारने अनुकंपा पेन्शनबाबत एक नवे नोटिफिकेशन जारी केले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने ऐंशी वर्ष व ऐंशी वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या पेन्शनधारकांना आता अतिरिक्त पेन्शन म्हणजेच अनुकंपा पेन्शन देण्याची घोषणा केलेली आहे. अनुकंपा पेन्शनबाबत सातव्या वेतन आयोगात तरतूद केली होती आणि याच तरतुदीनुसार आता या अनुकंपा पेन्शनच्या बाबत सरकारकडून नवे नोटिफिकेशनही जारी करण्यात आले आहे. नोटिफिकेशननुसार असे स्पष्ट केले आहे की शासकीय सेवेतून निवृत्त कर्मचाऱ्याला तो ऐंशी वर्षाचा होईपर्यंत फक्त मूळ पेन्शन दिले जाणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्याने ऐंशी वर्षाचा टप्पा ओलांडला की त्यानंतर त्याला अतिरिक्त पेन्शन म्हणजेच आता अनुकंपा पेन्शनचा लाभ मिळणार आहे. निर्णयानंतर अतिरिक्त पेन्शन किती मिळणार, चला तर पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार पेन्शनधारकांचे वय ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षे झाल्यानंतर त्यांना मूळ पेन्शनवर वीस टक्के अतिरिक्त पेन्शन मिळणार आहे. यानंतर ही पेन्शन प्रत्येक पाच वर्षांनी दहा टक्क्यांनी वाढत जाणार आहे. एवढेच नाही तर सेवानिवृत्त कर्मचारी शंभर वर्षाचे झाल्यानंतर त्यांना मूळ पेन्शनच्या शंभर टक्के अनुकंपा पेन्शनही मिळणार आहे.